वाघोली पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत आपल्या कर्तव्याचं पालन करत असल्याचं विदारक चित्र समोर आलंय. जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र तत्पर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना कोणत्याही सुविधा उपलब्ध होत नसल्याने उघड्यावरच कामकाज करावं लागतंय. यामुळे पोलिसांची कार्यक्षमता आणि मनोबल खच्ची होत आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून वाघोली पोलीस ठाण्याची अवस्था सुधारावी अशी मागणी केली जाते. स्वतंत्र वाघोली पोलीस स्टेशनचं उद्घाटन दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केसनंद फाटा येथे तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत पुणे शहरातील नवीन सात पोलीस स्टेशनसह वाघोली पोलीस स्टेशनचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं होतं. वाघोली पोलीस स्टेशनचे पुणे शहरात समावेश व स्वतंत्र झाल्यानंतर लवकरच इमारतीचं काम सुरू होईल आणि पोलिसांसह येणाऱ्या नागरिकांना सुविधा उपलब्ध होतील असं वाटलं होतं, परंतु अद्यापही कुठल्याही सुविधा नसल्याने पोलिसांना कार्यालयीन कामकाज करणं जिकरीचं झालंय. जनतेच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या पोलिसांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लवकरच प्रशासनाने वाघोली पोलीस स्टेशनच्या इमारतीचं काम सुरू करून सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना पुणे उपजिल्हा प्रमुख ओंकार तुपे यांनी केली आहे. प्रतिनिधी दीपक नायक, maharashtra news, Wagholi.